Hello guys, welcome back to my YouTube channel. तर खूप दिवस झाले की मी व्हिडिओ बनवला नाही, कारण माझी तब्येत थोडी बरी नव्हती आणि आता मी बऱ्यापैकी ओके झालेली आहे. आणि आता मी दुपारी चार वाजता उठले आणि चार वाजता उठून मी फोडणीचा भात खाणार आहे आणि काळा चहा बनवणार आहे. फोडणीचा भात मी कसा बनवते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काळा चहा सुद्धा मी कशा पद्धतीने बनवते हे सुद्धा मी दाखवणार आहे. माहिती आहे सगळ्यांनाच येतं, पण मला आवडेल तुम्हाला शेअर करायला माझ्या रेसिपीज. काही नाही आहे, नॉर्मलच आहे, पण एक गप्पा मस्ती म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा ब्लॉग एंडपर्यंत पाहत राहा. मला खूप थंडी वाजते म्हणून मी जॅकेट घातलं आहे आणि आता मी बनवणार आहे. त्यासाठी मी एक कांदासुद्धा घेतलेला आहे आणि मिरची मिरची तर कांदा कापून आम्ही घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता. बाकी एकटं राहणं सोपं नसतं, कारण <clears throat> एकटं राहणं म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्यालाच कराव्या लागतात. कामाचा लोड, परत जेवण बनवा, त्यात मी बाहेरचं काही खात नाही, <clears throat> स्वतःच बनवते आणि स्वतःच खाते सगळं. सो जे लोक घरी आहेत त्यांचं नशीब. कांदा कापायला सुद्धा येत नाही मला सरळ, कारण तब्येत माझी ठीक नाही आहे. बाकी तुमच्या आयुष्यात कसं चाललंय सगळं? सगळे बरे आहेत ना? कांदा कापून झालेला आहे माझा आणि आता मी मिरची चिरते. आणि मी मिरची पण चिरलेली आहे, कांदा पण चिरलेला आहे आणि <clears throat> आता मी रेसिपी चालू करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी कढई घेतली, म्हणजे पॅन घेतलं आहे, छोटंसं पॅन, हे पण घरातूनच आणलं आहे मी. <clears throat> Pan घेतलं, त्याच्यात थोडं तेल ओतलं, थोडं तेल याच्यातून घेऊ आपण.
त्यामध्ये मी मिरची टाकते. मिरची गेलीच त्याच्यात. मम्मी बरोबर म्हणते, लग्न करा सगळं समजेल तुम्हाला स्वयंपाक काय असतो. पण लग्न कोण करणार आहे? मी तर नाही करणार लग्न. सॉरी, ही रेसिपी सांगायची विसरली. मी पहिला मिरची टाकली आहे, त्याच्यानंतर जिरं, त्याच्यानंतर मोहरी आणि त्याच्यानंतर कढीपत्ता घालते. जे पण लोक घरापासून बाहेर राहतात, माहीत आहे यूट्यूब आहे, त्याच्यामध्ये माझं पण यूट्यूब ॲड ॲड करा. आणि आता कांदा
दिसतं ना तुम्हाला? तर फायनली तयार होत आहे माझा फोडणीचा भात. हळद टाकून घेते थोडीशी, चवीनुसार मीठ, आणि सगळं परतून घ्या, मिक्स करून घ्या. कांदे वगैरे चांगलं भाजून घ्या. जे लोक माझ्या मैत्रिणी किंवा मित्र आहेत, जे लोक पी जीमध्ये राहतात, त्यांना मी सांगू इच्छिते की माझ माझा व्हिडिओ पहा आणि छान असा रात्री उरलेला फोडणीचा भात, मीन्स रात्री उरलेला भात फोडणी मारून खा. तर फायनल स्टेज भात आहे, रात्रीचा उरलाय, मी घालते त्यात. डन. आता हे चांगलं वेल मिक्स करून घ्या.
चांगलं वेल मिक्स होतोय.
थोडं भाजायला ठेवू. आणि मला एक गोष्ट समजत नाही की तुम्ही subscribe करायला इतकं कंजूसगिरी का करता? एखादा व्यक्ती काहीतरी गोष्टी करतोय आणि तो तुमच्यासमोर आणतोय, तर त्या गोष्टीला ॲप्रिशिएट करा आणि त्या ॲप्रिशिएटचं एक गिफ्ट म्हणून subscribe करा ना. काय बिघडतं राव?
बाकी तुम्ही खूप प्रेम देताय मला हे माहीतच आहे मला, पण subscribe करायला विसरू नका तेवढंच. तर माझा भात झालेला आहे आणि आता मी चहा बनवते. सो या.
तर चहासाठी हे छोटं भांडं, त्याच्यामध्ये पाणी घातले. त्याच्यामध्ये मी काळा चहा बनवते. त्याच्यामध्ये ना सगळ्यांना काळा चहा म्हणजे कडू वाटतो, पण काळा चहा जेव्हा तुम्ही माझ्या हाताचा किंवा माझ्या आईच्या हाताचा पिला ना, तर तुम्ही आयुष्यभर काळा चहाच प्रेफर कराल. कारण मी चहा जे बनवते ना काळा चहा, आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना आवडतो आणि सगळेजण सहा वाजले की माझ्या घरी येऊन बसतात. तर तुम्हाला चहा पावडर, <clears throat> तुम्हाला जर चहा कडू म्हणजे नको असेल तर तुम्ही त्याप्रमाणे चहा पावडर घाला. त्यानंतर मी घालते साखर, थोडी साखर खाऊया. त्यानंतर मी घालते इलायची, म्हणजे त्याला काय म्हणतात मराठीत, काहीतरी म्हणतात रे बाबा, हिंग काय हिंग नाही, त्याला काहीतरी म्हणतात, ह्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा ना मला, मला आठवत नाही याला काय म्हणतात मराठीत. आणि आता थोडंसं अद्रक चेचून घालते. त्यानंतर काय चहा बनतो आई शपथ, मजा येते. अद्रक सुद्धा संपायला आलाय, जाऊन मार्केट मध्ये जाऊन आणावं लागेल सगळ्या गोष्टी आता मला. अद्रक पण थोडंसंच घ्या, जास्त काही घेऊ नका अद्रक पण, पण आता त्याच्यामध्ये इलायची सुद्धा घातलेली आहे ना, तर चांगलं ते डन. या फायनली चहा सुद्धा बनवायला ठेवली आहे मी. सगळं तोवर साफसफाई करून घेऊया.
हां, so yeah, I am done with my फोडणीचा भात आणि चहा. तर वेट फॉर चहा, तोवर मी तुम्हाला माझा रूम दाखवते, ठीक आहे.
तर तुम्ही पाहू शकता माझा रूम. हे असं इकडे किचन आहे आणि इकडे असं सगळं. तर दाखवते तुम्हाला एक मिनिट. हा, असा हा माझा बेड आहे. ती खिडकी, इकडे पण एक खिडकी आहे आणि छोटासा मीन्स म्हणणार की टाईप घर आहे माझं आणि खूप शांत वाटतं घरात राहून, एकदम भारी वाटतं. तर चला, तर चहासुद्धा झालाय आणि फोडणीचा भातसुद्धा झालाय. तर मी सगळं रेडी करून तुम्हाला दाखवते.
तर फोडणीचा भात आणि चहा रेडी झालेला आहे आणि एक मिनिट मी दाखवते. हा फोडणीचा भात, ही चहा खूप भारी, खूप भारी असं बनवते मी. चहा तर अप्रतिम बनवते मी, थोडा जास्त गोडशी बनवते, त्याच्यात जास्त साखर टाकते, गोड बनवते, कारण मला गोड खूप आवडतं. तर मी सांगते तुम्हाला खाऊन की कसा वाटला माझा फोडणीचा भात, मलाच खाऊन कसा वाटला हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला. आ!
तर अशा पद्धतीने मी फोडणीचा भात खाल्ला आणि खूप छान बनवला होता आणि काळा चहा तर अप्रतिम बनवला होता मी. आणि त्यामध्ये एक माझं पार्सल आलं आहे आणि ते मी तुम्हाला शेअर करते. माझी एक साडी आहे छान कुंकू कलरची आणि त्याच्यावर मी हा ब्लाऊज ऑर्डर केला होता. सो तुम्ही पाहू शकता, फक्त साडेतीनशे रुपयाला हा ब्लाऊज आहे. कुणाला लिंक हवी आहे तर मी लिंकसुद्धा पाठवून देईल तुम्हाला. मीशोवरचा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर फिटिंग बसला आहे मला. आणि या that's it. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडल्यास शेअर, कमेंट, subscribe करायला विसरू नका प्लीज, कारण तुमची खूप जरूरत मीन्स तुमची खूप गरज आहे आमच्यासारख्या आर्टिस्ट लोकांना. तुमचा सपोर्ट असला की आम्ही खूप पुढे जाऊ आणि असाच आशीर्वाद आणि असंच प्रेम देत राहा. Thank you.